किंवा
या ठिकाणी आमच्या पुण्यातील कॅम्पचे रोहित पवार सर हे मुंबई येथील, तसे ते कोकण चिपळूणचे मुंबईला स्थायिक झाले आणि मागील दोन ते तीन वर्षापासून avn खूप त्रस्त होते. दोन्ही साईडला फोर स्टेज होती. पुण्याच्या कॅम्पला आले असता अक्षरशः ते एक हातात काठी घेऊनच आले होते आणि खूप भयंकर वेदना त्यांना होत्या. त्यांचा पूर्ण पाठीचा मणका हा लॉर्डोसिस होऊन पूर्ण आत दाबलेला होता, त्यामुळे चालणं खूप कठीण होतं. आणि अशा कंडिशनमध्ये पुण्याच्या कॅम्पमध्ये तीन दिवस ट्रीटमेंट घेतली, अतिशय चांगला त्या ठिकाणी सुद्धा आराम मिळाला. परंतु त्याच्यानंतर लगेच घरी गेल्यानंतर आणखी सेवन डेज थेरपीसाठी ते पुन्हा चिखली म्हणजे माझ्या हॉस्पिटलला, gangai hospital बुलढाणा या ठिकाणी ते आले आणि अतिशय सात दिवस चांगलं कॉर्पोरेट केलं, या ठिकाणी थेरपी घेतली आणि आज पुन्हा सातव्या दिवशी सुट्टी होत आहे. आणि त्यांना कसं वाटलं त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करणार आहेत आपल्यासोबत, कारण की त्यांच्याकडून खूप सारखे काही शिकण्यासारखे आहे. ज्यांना avn होतं आणि जे avn मध्ये जे avn संबंधित आजाराने त्रस्त असतील त्यांनी खूप साऱ्या गोष्टी त्यांच्याकडून, त्यांनी त्यांची दुर्दम्य इच्छाशक्ती, कारण की त्यांचा खूप जास्त त्रास त्यांना होता, पाय सुद्धा वाकत नव्हते, आज चांगल्या पद्धतीने ते वाकत आहे आणि जस्ट वाकर सोडून सुद्धा ते चालायला लागले. आणि हे शक्य आपल्या आयुर्वेदिक न्यूरोथेरपी आणि पंचकर्मद्वारे शक्य झालं, आयुर्वेदाद्वारे शक्य झालं. तर लोकांना अवेअरनेस करणं, अवेअरनेस ही काळाची गरज आहे, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. त्यांना विचारूया त्यांना काय कसं कसं वाटतं आणि काय थेरपी होती. तर आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं.
रोहित पवार, मी मुंबईवरून आलोय.
आणि
तरी मला एक चाळीस पन्नास टक्के आराम भेटलेला आहे. मला अजिबातच चालता येत नव्हतं. मला घेऊन येतानाच उचलून आणलं होतं पुण्याच्या कॅम्पला. तरी आता इकडे आलो, सात दिवसाच्या थेरपीमध्ये मी स्वतःहून स्वतःच्या बॅलन्सवरती चालतोय. या आजारात बहुतेक जण खचून जातात भर भरपूर प्रमाणामध्ये. तर खचून न जाता इथे या, डॉक्टरांचा सल्ला घ्या. सात दिवसाच्या थेरपीने चांगलाच आराम पडतो. असं तर चौथ्या पाचव्या दिवशीच मला आराम पडला, मी स्वतःच्या पायावरती चालायला लागलो. एवढंच सांगेन.
बरं, थेरपी दरम्यान काही त्रास झाला तुम्हाला?
काहीच नाही, थेरपी दरम्यान काहीच नाही.
ओके, बरं. तर याच्या अगोदर तुम्ही खूप साऱ्या ठिकाणी गेले, तिथे कसा आराम पडला होता?
नाही, तिकडे मला जरा पण आराम नाही भेटलेला. मी शेवटी ऑपरेशनवरतीच गेलो होतो. मग तुमचा ॲड्रेस भेटला होती, मी चिखलीला येण्याचा निर्णय घेतला होता.
बरं, असे जे पेशंट असतील फोर स्टेज ज्यांना असेल त्यांना काय सांगाल तुम्ही?
त्यांनी गंगाई हॉस्पिटलला येऊन थेरपी घ्यावी.
तर असे कोणी रुग्ण असतील जे avn त्रस्त असतील, सर्वायकल स्पॉन्डिलिस असेल, लंबर स्पॉन्डिलिस असेल किंवा मणक्या संदर्भित डिस्क हर्निएशन, डिस्क बल्ज असे कोणतेही आजार असेल आणि ऑपरेशन सांगितलं असेल तर जरूर आमच्या हॉस्पिटलला आम्ही अतिशय प्रभावीपणे आयुर्वेदिक पंचकर्म न्यूरोथेरपीद्वारे या सर्व आजारांवर अतिशय प्रभावी चिकित्सा करतो आणि विना ऑपरेशन आपण त्या ठिकाणी उपचार करतो. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय आयुर्वेद.